अशा रीतीने सगळ्यात मोठा टास्क पार पडला आहे ते म्हणजे सिक्युरिटीचा. तसा माझा हा युरोपातला पहिलाच प्रवास आहे, म्हणजे मी युरोपात पहिल्यांदा चाललो आहे बरं का. काय खावं सकाळी सकाळी काय कळलं नाही. इथे आपल्यासारखे ऑप्शन्स नाही ना, पोहे, उपमा, कचोरी. मंडळी, मी स्कीफॉल एअरपोर्टवर आता आहे. तर ती हे मागे जे आहेत त्यांनी मदत केली, कारण इथे प्लॅटफॉर्मवर कसं लिहिलं आहे वन ए आणि टू ए, तर मला कन गुड मॉर्निंग. चलता ना मग netherlands आणि बेल्जियमला? चला netherlands आणि बेल्जियमची टूर करून येऊया. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. आणि आता यू केमधला मराठी माणूस निघाला आहे netherlands आणि बेल्जियमला. आता मी प्लॅटफॉर्मवर आलो आहे, रेल्वेची वाट बघतोय. इथून रेल्वेने मी जाणार मँचेस्टर एअरपोर्टला, तिथून माझी फ्लाईट आहे ॲम्स्टरडॅमसाठी. सोबत राहा. हे बघा, ही आपली ट्रेन आली आता मँचेस्टर एअरपोर्टसाठी. चला निघूया. आता आपला प्रवास सुरू झाला आहे ते मँचेस्टर एअरपोर्टच्या दिशेने. हे आपण आता पोहोचलोय मँचेस्टर एअरपोर्टच्या रेल्वे स्टेशनवर, आणि रेल्वे स्टेशन एअरपोर्टला जोडूनच आहे. तर मी आता इथनंच एअरपोर्टवर जाईल मँचेस्टरच्या. हे आपण आता शिरतोय एअरपोर्टमध्ये. मंडळी, हे मँचेस्टर एअरपोर्ट आहे. असं शांत आहे. मागच्या एक दोन चार व्हिडिओजमध्ये दाखवलं आहे मी तुम्हाला, परत एकदा बघून घ्या. आणि ते आधीचे व्हिडिओज जर तुम्ही बघितले नसतील मँचेस्टर एअरपोर्टचे तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. हा असा मोठा ब्रिज आहे माझ्या मागे, जो इकडून तिकडे म्हणजे ट्रेन स्टेशन ते टर्मिनल टूला जोडला जातो. आता या पुलावरनं आम्हाला जायचं आहे. आम्ही जेव्हा पहिल्यांदा आलो होतो तेव्हा हा पूल इतका मोठा वाटला होता आम्हाला, कारण आमच्याकडे सहा बॅग्स होत्या आणि त्या सगळ्या ढकलत ढकलत आम्ही चाललो होतो. प्लस सगळ्या कोविडच्या ज्या टेस्ट होत्या त्या खाली जाऊन करायच्या होत्या इकडच्या बाजूला, त्यामुळे सॉलिड प्रवास झाला आमचा. त्याच्यानंतर हा ब्रिज चालणं हेक्टिक होतं. त्याच्यानंतर आत्ताच चाललो या ब्रिजवरनं, ती एक आठवण.
हा ब्रिज व्हिडिओमध्ये छोटा जरी वाटत असला तरी प्रत्यक्षात खूप मोठा आहे आणि आजही तितकाच त्रास देतोय जितका पहिल्यांदा आम्हाला झाला होता. आठ ते दहा मिनिटं लागतात पार करायला याला. टर्मिनल टू मध्ये स्वागत आहे तुमचं मंडळी. हे असे त्यांनी काउंटर्स ठेवले आहेत आता इथे. जर तुम्हाला बॅग्स इथेच ड्रॉप करायच्या असतील, म्हणजे तिकडे बोर्डिंग पास घ्यायला जिथं जाता तुम्ही पासपोर्ट दाखवता तिथे जायची जर तुम्हाला, म्हणजे तिथे बॅग जर ड्रॉप करायच्या नसतील तर आता स्वतःहून देखील तुम्ही इथं ड्रॉप करू शकता बॅग्स. भरपूर मोठं केलेलं आहे, म्हणजे एंट्रीपासून मी बघतोय तर सगळीकडे असे त्यांनी हे लावलेले आहेत युनिट्स की जिथं तुम्ही करू शकता तुमच्या स्वतःच्या बॅग ड्रॉप. चला आता महत्त्वाच्या टप्प्याकडे जाऊया, सिक्युरिटी चेक. मंडळी, अशा रीतीने सगळ्यात मोठा टास्क पार पडला आहे तो म्हणजे सिक्युरिटीचा. दरवेळेला असं टेन्शन असतं की आता बॅग बाजूला घेतली जाईल, मग त्यात आपल्याकडनं चुकून लिक्विड राहिलेलं असतं किंवा काहीतरी एखादी गोष्ट सुटलेली असते जी त्यांच्या याच्यात येते स्कॅनिंगमध्ये आणि बॅग बाजूला निघते आणि मग त्यांना एक्सप्लेन करत बसावं लागतं. जोवर ते सिक्युरिटी पास होत नाही तोवर असलं दडपण असतं की काय बाजूला, कारण त्याच्यात वेळ खूप जातो आणि आपण आधीच पॅनिक असतो आपल्या वेळेनुसार. मी लवकर येऊन बसतो त्यामुळे जरा शांत आहे आता, निवांत तुमच्याशी बोलता येत आहे. आता जाऊया आपण आपल्या गेटकडे जिथनं आपलं विमान आहे तिथे. त्याच्या आधी काहीतरी मस्त खाऊया. हं? तसा माझा हा युरोपातला पहिलाच प्रवास आहे, म्हणजे मी युरोपात पहिल्यांदाच आलो आहे बरं का. याच्या आधी काय जास्त फिरलो नाही, यू के वगैरे आणि आजूबाजूचे छोटे छोटे देश केलेत यू केमधले, पण युरोपमध्ये पहिल्यांदा चाललो आहे मी. त्यामुळे माझा हा पहिला अनुभव आहे आणि त्यात मी एकटा चाललो आहे. स्नेहल ऑलरेडी तिकडे आहे, त्यामुळे टेन्शन पण आहे मला, थोडं पॅनिक पण आहे की कसा होणार प्रवास, काय होणार. आणि तिकडे जाऊन मला फ्लाईटने तर जातोच आहे, amsterdamला उतरेल, amsterdamवरनं फ्लाईटवरनं मला ट्रेन घ्यायची आहे, ट्रेन घेऊन मला एका ठिकाणी उतरायचं आहे, तिथून मला बस घ्यायची आहे आणि बस घेऊन मला पुढे जायचं आहे. तर असा बराच मोठा पहाड मला पार करायचा आहे आणि मी एकटाच आहे. बरं, तिकडची भाषा देखील वेगळी, डच भाषा आहे तिकडची, इंग्लिश बोलतात लोकं, त्यामुळे जरा हायसं वाटलं की ठीक आहे आपण बोलू शकतो त्यांच्याशी. तर पहिला प्रवास आहे युरोपातला. हां, सोबत राहा. इथं जे विमान आहे के एल एमचं ते आपलं आहे, अजून रिलॅक्स आहे, अजून काय गेट अनाऊन्स नाही झालं आहे. रिलॅक्स आहे मंडळी. चला तोवर पेटपूजा करूया, काय मिळतंय का एअरपोर्टवर बघूया जे आपल्याला आवडेल. आ, हे काहीतरी दिसतंय इथे. सकाळी सकाळी पिझ्झा वगैरे नको, ब्रेकफास्ट बघूया काय करायचं आपण ते. आता चलत राहू. मंडळी, काय खावं सकाळी सकाळी काय कळलं नाही. इथे आपल्यासारखे ऑप्शन्स नाही ना, पोहे, उपमा, कचोरी, समोसा, बटाटे वडा, वडापाव असं काय ऑप्शन नाही इथे. त्यामुळे काय खावं कळलं नाही, म्हणून फक्त कॉफी घेतली आणि आता गेट नंबर काय आपला त्याची वाट बघत बसलोय, मग तिकडे जायचं.
चला मंडळी, बोर्डिंग सुरू झालंय आता, जाऊया. दहा चाळीसचं विमान आहे माझं आणि दहा पंचवीस झालेत. सॉरी, घड्याळ बघायला असं करावं लागलं. चला राहा सोबत. नमस्कार मंडळी, विमानात बसलोय आता, पण खूपच कंजेस्टेड सीट आहे. म्हणजे मी अगदी पाय असे दिसणार नाही आता नेमकं तुम्हाला, खूप कंजेस्टेड आहे. उंची या विमानाची बघायला गेलं तर मी खिडकीच्या वर जातोय बराच, आणि खिडकीतनं बघायचं असेल तर असं खालनं बाहेर बघावं लागणार आहे. बघूया कसा होता पुढचा प्रवास. चला निघूया भुर्र. ही इंग्लंडची म्हणजे युनायटेड किंगडमची जमीन आता संपते या किनाऱ्यावर. जाता जाता अशा पवनचक्क्या बऱ्याच दिसल्या समुद्रात. आणि हे आपण आता पोहोचलो आहे ते म्हणजे netherlandsच्या ढगांमध्ये. हे आहे खाली amsterdam शहर. पोहोचलोय आता amsterdamला, पण बाजूचा पेलवान इतका खतरनाक झोपतोय, त्याला सुधरतच नाहीये. बहुतेक amsterdam यायच्या आधीच त्याने टाकलेला दिसतोय माल. बघ, हे आमच्यासोबत एक विमान उडतंय. चला मंडळी, लँड व्हायच्या तयारीत राहा. विमान बरंच खाली आलंय आता. विमान लँड होतंय आता. I hope नीट होईल. देवाच्या कृपेने एकदम सेफ लँडिंग झालेलं आहे. अशी फाटते थोडी माझी लँडिंग होताना,
Welcome to Schiphol Amsterdam.
पण
Please remain seated until the fasten seatbelt sign has been switched
yes.
amsterdamला पोचलोय मी आता.
Please be careful when opening the overhead compartment.
मंडळी, उतरलो amsterdamला. जमीन पावन झाली इथली, माहिती आहे का? माझं पहिलं पाऊल टाकलं ना मी इथे, तेव्हा अख्खा युरोप पावन झालाय. चला भेटूया पुढे.
हे असं आहे असं आहे मंडळी amsterdamचं एअरपोर्ट.
हे amsterdamचं एअरपोर्ट
जरा वेग जरा वेगळं आहे की नाही इतर एअरपोर्ट्सपेक्षा.
वेगळं आहे की नाही?
आणि हे समोर असे स्क्रीन्स होते, कारण मला आता पुढचा प्रवास ट्रेनने करायचा आहे ना, तर इथे सगळी आता माहिती वाचूया आपण.
हे आहे amsterdamमधलं एअरपोर्ट, म्हणजे schiphol airport आहे. मंडळी, आणि अशा रीतीने शिक्का बसलाय आपल्या पासपोर्टवर. खऱ्या अर्थाने आता युरोप पावन झालं. युरोपमध्ये धक्कामार पुष्कर महाराज आले, त्यामुळे युरोप पावन झालंय. चला, मी आता एक्सायटेड आहे सॉलिड फिरायला बाहेर. आता सध्या बॅगची वाट बघतोय, बॅग आली की इथनं निघायचं. पुढचे अपडेट्स देतच राहतो.
मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आपण आता पोहोचलो आहोत amsterdam एअरपोर्टला. amsterdam एअरपोर्टवरून आता आपल्याला ट्रेन पकडायची. युरोपातल्या ट्रेन कशा होत्या, पुढचा माझा बसचा प्रवास कसा झाला, स्नेहल मला कधी भेटली, हे सगळं समजून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. मंडळ आपलं प्रचंड आभारी आहे.